धडगाव तळोदामधील चांदशैली घाटात माकड टेकडीजवळ अश्वत्थामा यात्रा करून परतीच्या मार्गाला असणाऱ्या भाविकांची खाजगी पिकअप वाहन घाटातून कोसळल्याने सहा भाविक ठार तर बारा जखमी आहेत. गंभीर असणाऱ्या जखमींना Nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. सातपुड्यातील प्रसिद्ध अश्वत्थामा यात्रेला मागील दोन दिवसांपासून प्रारंभ झाला असून Nandurbar जिल्हा, गुजरात, मध्य प्रदेश या भागातून हजारो भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. यात्रा पूर्ण झाल्यावर आपापल्या दुचाकीवर अथवा खाजगी वाहनाने माघारी परतत असतात. आज अशाच पद्धतीने भाविकांनी भरलेली एक खाजगी पिकअप वाहन हे घाटाच्या रस्त्यात पलटत असून याची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी मदत कार्याला सुरुवात केली असून जखमींना तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एकंदरीत जखमींची परिस्थिती पाहता मृतांचा आकडा वाढू शकतो.